नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला, आज मस्तपैकी चाललेले भाजी आणायला बाहेर. <laughs> आणि छान ही साडी म्हणजे ऑनलाईनच मागवली होती. अशी वारली पेंटिंगची आहे. कसे छान आहे ना? मला आवडली. चला म्हटलं मागव. छान आहे अशा आणि मस्त वाटते, म्हणजे हलकी फुलकी. <laughs> ते असं मस्तपैकी सूर्य दिसतोय खिडकीतून आणि छान वाटतंय. म्हणजे असं वेगळं दिसतंय, पण असं असं छान दिसतंय, बघू शकताय. संधी प्रकाश म्हणतात ते. इथं आहे सूर्य खिडकीतून. चला, आज सोमवार, उपवासाचं चाललंय मस्तपैकी. लाईट लावते. काढलेली आहेत वांगी, करायचं वांगी आणि भजी करायची आहेत. वांगी काढलेत आणि मसाला पण करायचा आहे. लसूण, खोबरं, कोथिंबीरचं वाटण करायचं आहे. छान लागतं. हे बघू शकता. आता काढलेत ह्या बॉटल तांब्याच्या. छान आहेत ना? आहे असं त्याला डाग ती पडत नाही, वेगळेच कोटिंग आहे. छान दिसतं असं. पाण्याचे थेंब ते पडले की नाही असं. आमचा एक आहे वर ठेवलाय, काय ते होतं फिल्टर, फिल्टरमधलं पाणी प्यायचं आहे. वर आहेत बघ बघ कोपऱ्यात. तो एकदम काळं होते, त्याला 2 दिवसांनी घासायलाच लागायचं. आणि गेले 15 दिवस आम्ही पाणी पित होतो, 15 वर्ष तसे पाणी पित होतो. मस्त की देवाला काढलेत आमच्या इथलेच, आमच्या कुंडीतलेच. आज उपास ना, ठेवले देवबाप्पाला. तोच आपल्या पाठीशी भोळा शंकरा. ए भोळा शंकरा, ए भोळा शंकरा, आवड तुला बेलांची, आवड तुला बेलांची, बेलांच्या पानांची, ए भोळा शंकरा, शंकरा. आज शंकराचा उपवास आहे म्हणून गाणं म्हटलं. आणि आमच्याच आहे शंकर, मला आवडतात शंकर, गणपती. चला, चाललेला आहे स्वयंपाकाचा, आता आवडते. मस्तपैकी चहा पिते अगोदर. असंच ब्लॉग.
इकडं आहे आमचं गुलाबाचं फुल. कुठं गेलं? एवढं ते झाले ना पानं. हो. पानं गळी इकडं बाहेरच तोंड करून आले. आव चाव चाव चाव. काटे किती आहेत, काटे लागले दोन चार. चला जाते बाहेर, कसं वेगळं वाटतंय. उन्हातून येईल तसं फुलांचं ठेवते. वाव, फ्रेश वाटतंय मस्त. मेरा आशियाना. चला जाते भाजी आणायला. कशी वाटते साडी सांग. इसी बात पे धन्यवाद.